नमस्कार, मी प्रसाद कुलकर्णी AGRO EMPIRE या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, सोयाबीन हे महाराष्ट्रातील खरीप हंगामातील एक मुख्य पीक आहे. सोयाबीनचे आपण व्यवस्थापन करत असताना आपल्याला येणारी अडचण म्हणजे त्याचे तण व्यवस्थापन कसे करा. सोयाबीनमध्ये शेतकरी तणाचे व्यवस्थापन करत असताना शक्यतो तणनाशकाचा वापर करतात. तर या तणनाशकामध्ये सोयाबीन उगवण्याच्या पूर्वी म्हणजे सोयाबीन उगवण्याच्या आधी व सोयाबीन उगवल्यानंतर अशा दोन पद्धतीने तणनाशकांचा आपल्याला वापर करता येतो. मित्रांनो, शेतकरी तणनाशकांचा वापर करत असताना ओडिसी, आयरिस, Strongarm यासारख्या विविध तणनाशकांचा वापर करतात. पण यापैकी कोणते तणनाशक आपल्या सोयाबीन उगवण्याच्या पूर्वी व कोणते नंतर वापरायचे आहे हे माहिती असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर या तणनाशकामध्ये कंटेंट कोणता आहे हे देखील आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे. जर आपल्याला या तणनाशकामध्ये कंटेंट कोणता आहे हे जर आपल्याला समजले तर आपल्याला तणनाशकांची निवड करायला सोपे जाते. मित्रांनो, चला तर मग पाहूया की पेरणीच्या आधी आपण कोणत्या तणनाशकांचा वापर केला पाहिजे. म्हणजे तो आपण अठ्ठेचाळीस तासाच्या आत करायला हवा. पूर्वी बहात्तर तासापर्यंत आपल्याला सांगत होते, पण अठ्ठेचाळीस तासाच्या आत जर आपण वापर केला तर त्याचे रिझल्ट चांगले येतात. तर या यादीमध्ये सुमीमॅक्स हे एक तणनाशक आहे. तर या सुमीमॅक्समध्ये कंटेंट कोणता आहे तर फ्लुमिओक्झाईन फिफ्टी पर्सेंट एस सी हा कंटेंट आहे. तर याचा आपण वापर पेरणी झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत करायचा आहे. त्याचबरोबर प्रति एकरसाठी याचा डोस किती आहे तर शंभर मिली प्रति एकरसाठी याचा डोस आहे. यानंतर स्टॉम्प हे तणनाशक आहे. तर यामध्ये पेंडॅमिथॅलिन थर्टी ई सी हा कंटेंट आहे. तर आपल्याला प्रति हेक्टरसाठी साडेसातशे ते एक हजार एम एल असा वापर करायचा आहे. आणि प्रतिपंप जर सांगायचे झाले तर एक तीस ते चाळीस एम एल प्रतिपंप पे पेरणी झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत आपल्याला करायचा आहे. आणि या तणनाशकाद्वारे जवळपास सर्व तणांचा आपल्याला नायनाट करता येतो. मित्रांनो, यानंतरचे जे तणनाशक आहे हे अथॉरिटी एन एक्स टी हे तणनाशक आहे. यामध्ये जो कंटेंट आहे तो सल्पेंट्रॅझोन आणि क्लोमॅझोन हा कंटेंट आहे. तर याचा आपल्याला प्रति एकरसाठी पाचशे ग्राम हा असा वापर करायचा आहे आणि अठ्ठेचाळीस तासाच्या आत आपल्याला याचा वापर करायचा आहे. यानंतर Strongarm टाटा मार्क हे तणनाशक आहे. तर या तणनाशकामध्ये कंटेंट कोणता आहे तो डायक्लोसुलॅम चौऱ्याऐंशी टक्के डब्ल्यू डी जी हा कंटेंट आहे. तर याचा वापर आपण करत असताना प्रति एकरसाठी बारा पॉईंट चार ग्राम या प्रमाणात वापर करता येतो. तर पेरणीनंतर अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासाच्या आत आपण याची फवारणी करू शकतो. मित्रांनो, यानंतर आपले सोयाबीन उगवल्यानंतर कोणत्या तणनाशकाचा वापर करू शकतो आपण, तर यामध्ये विविध तणनाशक आहेत. तर यामध्ये परसूट, वीड ब्लॉक, लगाम अशा पद्धतीचे तणनाशक आहेत. तर यामध्ये इमॅझिथायपर हा कंटेंट आहे. त्याचबरोबर आपले दुसरे म्हणजे शाकेत. आता हे Adama shaked हे तणनाशक शेतकऱ्यांना भरपूर प्रचलित आहे किंवा शेतकऱ्यांना माहीत आहे. तर या शाकेदमध्ये कंटेंट कोणता आहे तर यामध्ये प्रोपॅक्युझॅफॉस प्लस इमॅजिथायपर असा हे कंटेंट आहे. या तणनाशकाद्वारे रुंद व लांब या दोन्ही पानाचे जे तण आहे ते या तणाचे नियंत्रण होते. शाकेद या तणनाशकाचा वापर करत असताना आठशे मिली प्रति एकरसाठी याचा वापर करावा. ऐंशी ते शंभर प्रतिपंप आपण याचा वापर करावा. यासाठी आपल्याला पाण्याचा जो वापर करायचा आहे हा दीडशे ते दोनशे लिटर पाण्याचा वापर करायचा आहे. यानंतर शेतकऱ्यांना परिचयाचे असणारे ओडीसी हे एक तणनाशक आहे. तर या ओडीसी तणनाशकामध्ये देखील इमॅजिथायपर प्लस इमॅजिमॉक्स हा कंटेंट आहे. तर सोयाबीनमध्ये असणाऱ्या सर्व प्रकारच्या तणांचे हे व्यवस्थापन करते. ओडीसीचा जो आपल्याला वापर करायचा आहे हा चाळीस ग्राम प्रति एकर अशा पद्धतीने आपल्याला वापर करायचा आहे. यानंतर आयरिस हे एक तणनाशक आहे. या आयरिसचा वापर करत असताना आपण चारशे एम एल प्रति एकरसाठी आपण वापर करू शकतो. यानंतर ॲमोरा हे एक तणनाशक आहे, हे देखील शेतकऱ्यांना माहिती असेल. तर याचा वापर करत असताना आपण सहाशे एम एल प्रति एकरसाठी आपण याचा वापर करायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण सोयाबीन उगवल्याच्या पूर्वी व सोयाबीन उगवल्याच्या नंतर कोणत्या प्रकारच्या तणनाशकांचा वापर करायचा आहे हे आपण पाहिले. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता.